साताऱ्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. साताऱ्याच्या माची पेठेमध्ये अज्ञाताचा मृतदेह आढळलेला आहे. पोलिसांकडून मृतदेह बाहेर काढण्याचे काम सध्या सुरू आहे. साताऱ्यातील माची पेठेत साधारणतः 60 ते 70 फूट खोल विहिरीमध्ये एक मृतदेह आढळला असून अदालत वाड्याजवळील या विहिरीजवळ नागरिकांची यामुळे मोठी गर्दी झाली. दरम्यान रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आले आहे. साताऱ्यातील माची पेठेत आज सकाळी एका व्यक्तीला विहिरीत मृतदेहासारखे काहीतरी आढळून आले. त्यानंतर त्याने नागरिकांना एकत्रित करत संबंधित घटनेची खातरजमा करून सातारा शहर पोलिसांना या घटनेची माहिती दिली. सातारा शहर पोलिसांचे पथक तातडीने घटनास्थळी रवाना झाले. दरम्यान पोलिसांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्याचे काम सध्या सुरू आहे. मात्र हा व्यक्ती माची पेठेतीलच असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. कारण या ठिकाणीच एक तरुण मागच्या आठवड्यात बेपत्ता झाल्याची फिर्याद शहर पोलीस ठाण्यात नोंद आहे. त्यामुळे मृतदेह बाहेर काढल्यानंतरच हा व्यक्ती कोण हे समोर येईल.